जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. 25 December ऐतिहासिक वर्धापन दिनानिमित्त देहूरोड या ठिकाणी Republican Party of India Athawale गटांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन माननीय केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. यावेळी केक कापताना माननीय गंगाधर आंबेडकर साहेब तसेच सूर्यकांत वाघमारे पुणे जिल्हाध्यक्ष, अजितभाई शेख वाहतूक आघाडी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, माननीय रमेश चिमुरकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी केक कापताना उपस्थित होते. सर्वांना एकमेकाला केक भरून हा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Like, comment, share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब आणि प्रोत्साहन द्यायचं आहे.